आज आपण गव्हाच्या पिठापासून गुळाचे असे गुलगुले बनवणार आहोत. पण गुलगुले कधी कधी घशामध्ये तोटरा बसतो किंवा कधी कधी जास्त पातळ होतात किंवा तेलामध्ये विरघळतात. हे सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून मी काही खास टीप दिलेले आहे. नमस्कार, मी सरला, सरलाच रेसिपीमध्ये तुमचं मी खूप खूप स्वागत करते. तर चला तर आपण काय काय घेतलेलं आहे ते बघू. सगळं साहित्य मी वाटीच्या मेजरमेंटनं घेतलेलं आहे. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्याच वाटीनं एक वाटी थंड दूध घ्यायचं आपल्याला. गूळ घेतल्यामुळं आपल्याला दूध दूध बिलकुल गरम घा घ्यायचं नाही, यामुळं दूध फुटेल, त्यामुळं दूध हे थंडच घ्यायचं आणि पूर्णतः गु गूळ आपल्याला अशा विक्सीच्या साहाय्याने विरघळून घ्यायचा आहे. सतत त्याला मिक्स करीत राहायचं, त्यामुळं गूळ सगळा पूर्णतः विरघळला पाहिजे ना, असं विरघळून घ्यायचं. तर आपला गूळ बघू शकता तुम्ही पूर्ण विरघळलेला आहे. हे बघा, पूर्ण गूळ गूळ असा विरघळूनच घ्यायचा, नंतरच आपल्याला सगळे इन्ग्रेडियंट याच्यात ॲड करायचे आहे. आणि त्याच वाटीनं आपण एक वाटी त्याच्यात गव्हाचं पीठ टाकणार आहोत. बरोबर मेजरमेंट आहे, तुम्ही कुठल्याही वाटीना, कपाना किंवा कशाना घ्या, पण सेम प्रमाण घ्या. वाटीच्या कपाच्या साहाय्याने सारखंच प्रमाण घ्या आणि हे सगळं गव्हाचं पीठ ह्याच्यात आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने बिलकुल एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. बिलकुल आपल्याला वरून त्याच्यात पाणी वगैरे टाकायची काहीच गरज भासलेली नाही. पण आपले गुलगुले हे थोडे कुरकुरीत होण्यासाठी मी याच्यात टाकलेला आहे स्पेशल इन्ग्रेडियंट म्हणजे एक मोठ्या चमच्याने रवा टाकलेला आहे. हा रवा बारीकच आहे आणि रवा टाकल्यामुळं काय होतं का गुलगुले हे जास्त असे कधी कधी गचगच होतात आतून ना, तर त्यामुळं होत नाही. तर रवा आपण आता चांगला मिक्स करून घेतला आणि मी याच्यात वेलची पावडर, जायफळ पावडर आपण टाकलेली आहे एक चमचा, थोडी खसखस टाकलेली आहे. तुमच्याकडे जर तीळ असेल तर तीळही टाकू शकता. आणि गुळाचा पदार्थ म्हटल्यावर चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकावंच, त्यामुळं अजून चव वाढते आपल्या गुलगुल्याची. आषाढ महिना म्हणलं की गुलगुले किंवा फळं वगैरे असे पदार्थ, पुऱ्या बनवल्या जातात, तळ तळणाचे पदार्थ बन बनले जातात. हे अशा पद्धतीने सर्व त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला आपण पाच दहा पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. काय होतं की रवा चांगल्या फुगल्या जाईल. पाच मिनिटानंतर बघू शकता आपलं बॅटर एकदम रेडी झालेलं आहे. बिलकुल त्याच्यात पाणी वगैरे टाकायचं काम नाही, हे हेच असंच बॅटर ठेवायचं आहे. यामुळं काय होतं, मऊसूत गुलगुले होतात आणि आठ दिवस टिकण्यास मदत होते. आता याच्यात मी थोडा चिमूटभर सोडा टाकलेला आहे. तुमच्याकडे जर बेकिंग पावडर असेल तर तुम्ही बेकिंग पावडरही टाकू शकता, पण एकदम थोडं टाकायचं. ऑलरेडी आपलं पीठ खूप हलकं फुलकं झालेलं आहे, पण थोड्या प्रमाणात टाकायचं जाळी येण्यासाठी आणि एका डायरेक्शनला याला चांगलं असं फिरून घ्यायचं.
चांगलं डिझॉल्व होईपर्यंत असं फिरून घ्यायचं ते, म्हणजे त्यामुळं सगळं बॅटरमध्ये हे खाता सोडा चांगला मिक्स होईल आणि पीठ अजून चांगलं हलकं फुलकं तयार होईल. बघू शकता पीठ बिलकुल भांड्याला सुद्धा लागत नाही, इतकं छान बनलेलं आहे आपलं. हालाकी ते गुळाचं आहे आणि आपण त्याच्यात दूध टाकल्यामुळं हे गुलगुले आठ दिवस टिकण्यास मदत होते, बिलकुल खराब होत नाही. अशा पद्धतीने वाटीत पाणी घ्यायचं, यामुळं काय होतं की हाताला हे बॅटर चिटकत नाही. आपण जेव्हा गुलगुले टाकतो ना कढईत, त्यामुळं असं असे टाकायचे पाण्याचा हात घेऊन, म्हणजे चिटकत नाही. तर मी अशी कढई गरम करायला ठेवली होती. चांगलं कडकडीत तेल गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की नाही एकदा आपण चेक करणार आहोत. तेल गरम झाल्यानंतरच गुलगुले सोडायचे, नाही तर काय होतं की याच्यात आपण गूळ टाकलेला आहे ना, तर गुळामुळं ते विरघळल्या जातात. त्यामुळं तेल चांगलं ताव येऊन द्यायचा तेलाला, नंतर आपल्याला याच्यात यामध्ये काय होतं गुलगुले सोडायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने एकदम ॲटोमॅटिक ते गोल येतात, एकदम गोल गिटिंग गुलगुले तयार होतात. तुम्ही हवं तर चमच्याच्या साहाय्यानेही सोडू शकता किंवा हातानेही सोडू शकता. तर हे बघा असं, आणि गॅस हा मीडियमच ठेवायचा, जास्त हाय नाही आणि जास्त स्लो पण नाही ठेवायचा, मीडियम सा आकार ठेवायचा गॅसचा. आणि अशा पद्धतीने थोडं थोडं याला चांगलं हलवत राहायचं, जेणेकरून खाली लागणार नाही. आणि आता ह्या स्टेजला गॅस कमी करायचा. जर फास्ट गॅस केला का आतून कच्चसरपणा तसाच राहतो, त्यामुळे सुरुवातीला थोडा मीडियम ठेवायचा आणि नंतर स्लो करायचा. यामुळं गुलगुले आतून सुद्धा चांगले तळल्या जाते. हे बघा आपले गुलगुले बनून तयार झालेले आहे. आता दुसरी बॅच पण अशा पद्धतीने आपण टाकून घेऊया. एकदम गोल पडतात ते ॲटोमॅटिक, बिलकुल असे अबडधोबड पडल्या जात नाही, कारण की बॅटर तसं तयार झालं की गुलगुले तसेच पडले जातात. जर बॅटर जास्त सैल झालं किंवा जास्त घट्टसर झालं की गुलगुले त्या पद्धतीने पडले जातात. गुलगुले एकदम मऊसूत आणि टिकणारे असे तयार झालेले आहे. तुमच्याकडे जर तीळ वगैरे बडीशोप असेल तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये टाका. आणि हे बघा आपले गुलगुले आता कसे छान तळलेले आहे, कलर एकदम जबरदस्त आलेला आहे, बघू शकता. हे अशा पद्धतीने आषाढ महिन्यात काहीतरी चेंज म्हणून गव्हाच्या पिठापासून बनवलेले असे गुलगुले तुम्ही नक्कीच तयार करून बघा. बघा गुलगुलेला काय छान कलर वगैरे आलेला आहे आणि आठ दिवस नक्की टिकते. मुलं पण आवडीनं खातात गुलगुले. बघू शकता आतून किती छान जाळी पडलेली आहे, असं वाटत नाही की हे पूर्णतः गव्हाच्या पिठापासून बनलेले आहे आणि एकदम मऊसूत असे गुलगुले आपले बनवून तयार झालेले आहे.
तर असं करून तुम्ही दहा दिवस ठेवले डब्यामध्ये भरून तर बिलकुल खराब होणार नाही, कारण की आपण दुधामध्ये हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि दुधामुळे एक फायदा होतो, कलर जबरदस्त येतो आणि मऊसूतपणा जास्त येतो. बघा आतून किती एकदम जाळीदार असे बनलेले आहे, बॅटर एकदम परफेक्ट बनलं होतं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. घरच्या घरी आषाढ महिन्यात असे गुलगुले घरच्या घरी तुम्ही नक्कीच करून बघा, खरंच मुलांना खूप आवडेल, टेस्टीही लागतात.